जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माढा सोलापूर येथे माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माढा सोलापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बुलढाण्याची आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बाब्या व घोटच्या छोट्या सर्जाला सुट्टा निकाल घेऊनसुद्धा सेमीमध्ये पराभव का स्वीकारावा लागला येते. तर मित्रांनो, आजच्या या माढा सोलापूर मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची व घोटच्या छोट्या सर्जाची गाडी ही सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 6मध्ये आपल्या सर्वांचा लाडका बाब्या व घोटचा छोटा सर्जा पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची व घोटच्या छोट्या सर्जाची सुट्टीला गाडी फॉल झाली आणि त्यामुळेच सुट्टा निकाल घेऊनसुद्धा सेमी क्रमांक 6मध्ये बाब्याला व घोटच्या छोट्या सर्जाला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, आज देखील घोटचा छोटा सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्या खूप सुंदररीत्याच पाहिले होते. मात्र कालांतराने बाब्याच्या व घोटच्या छोट्या सर्जाच्या सुट्टीमेकरांकडून थोडीशी चूक घडली आणि त्यामुळेच बाब्याची व घोटच्या छोट्या सर्जाची गाडी फॉल झाली. नाहीतर आज देखील बाब्या व घोटच्या छोट्या सर्जाचा निकाल काही वेगळाच असता. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.